नाटक हा खरंच जीव प्राण आहे आणि नाटकात काम करणं किती वर्ष लागू दे, स मन समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही बेचैन असता ना. म्हणजे नाटकात चांगलं काम कसं होईल यासाठी प्रयत्न प्रत्येकाचाच असतो, प्रत्येक कलावंताचा असतो आणि तसंच माझा पण आहे. आणि मला असं वाटतं की आजचा दिवस हा माझ्या आयुष्यातला फार महत्त्वाचा दिवस आहे.
जीवनगौरव पुरस्कार मिळाला अर्थात मोहन सर, पण सगळंच एकंदरीत एवी बघितली, सगळ्या गोष्टी बघितल्या, किती जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्यात तुमच्या?
नॅचरली मला ते दिवस सरकत पुढे गेले, सर सरकले आणि मला माझं लहानपण आठवलं, बालनाट्य आठवलं आणि मुख्य म्हणजे रोहिणी आज इथं होती, ती फार छान बोलली ती पण. आणि मुख्य म्हणजे न नटसम्राट पण आम्ही दोन केलं, त्यामुळे आज खूप छान वाटलं मला.
अर्थात आणि एकंदरीत नवोदित कलाकारांना देखील खूप छान बक्षिसं मिळत आहेत, छान पुरस्कार मिळत आहेत. एक अ, त्यांच्याकडे एक ऊर्जा येते. तुम्हाला बघितल्यावर आजही त्यांना वाटतं की तुम्ही एक प्रेरणा आहात त्यांच्यासाठी. सर, नाटकात येणाऱ्या नवीन पिढीला तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
काही नाही, असंच काम करत राहा, चांगलं करत राहा, प्रामाणिकपणे करत राहा आणि खूप कष्ट करायचं. काय नाटक शेवटी संपत नाही हो, चालू राहतं आणि आयुष्यात प्रत्येकाच्या असे चढ उतार असतातच, चालायचंच होतच.
अ, मोहन सर, पुन्हा एकदा रंगमंचावर बघायची आमची इच्छा आहे सगळ्यांची. पु- काय नेमकं पुन्हा एकदा घेऊन येणार आहात, काही विचार केलाय?
तूर्तास काही विचार केला नाही, पण करेन लवकरच.
Thank you.